आलोय आणि इतकी गर्दी आज, तर बघते पण ऊन कसं पडलेलं आहे भारी. विहा तर इथे आमचं जेवण झालं, किचन आवरून झालं, सगळं भांडे लावले डिशवॉशरला. तर मी डीमार्टमधून काय काय आणलं ते दाखवते. सर्दी झाली होती म्हणून तेव्हा ब्लॉग आल्यानंतर सुरू नाही केला, तर म्हटलं चला आता संपवायच्या आधी काय काय आणलं ते दाखवते. पहिल्यांदा तर आणलेलं होतं मी डीमार्टमधून फुटाणे, इतके छान भेटतात. तर आता आम्ही चाललेलो डीमार्टला, तर 2-3 वस्तू आणायच्या म्हटलं चला, आणि मुलांना पण घेऊन चाललो. तर आता वाजले, किती वाजले विहान? 5. आणि विहानचं गाड्याला काय झालं काय माहिती, इकडे विहान तर बघू शकता इथे सुजून आलंय, स्वेलिंग झाली
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest.
आलोय आणि इतकी गर्दी आज, तर बघते पण ऊन कसं पडलेलं आहे भारी. विहान, विहान आमचा आज थोडासा हे झालेला आहे त्याची. आज तुला काय खायचं सांग, इकडून ये. तर गर्दीच गर्दी आज. चला ऊन भारी पडले, काय नाही होत, चला. भरपूर गर्दी दिसते डीमार्टला शॉपिंगसाठी. मला 2-3 वस्तू घ्यायच्या फक्त, बाकी मग असंच येतो बघायला. कोणता आहे हा? हनी अँड लेमन फ्लेवर.
कोणता ओरिजिनल ग्रीन टी
तो ह्या एक रेग्युलर आहे, कोणता ओरिजिनल?
Original green tea,
तो याचा तुलसीचाच लागेल, तो पण चांगला लागेल ना रेग्युलर वाला.
green tea regular. हे बघ, इकडे पण आहे तुलसी.
तो हा तुलसीवाला, तो पण चांगला लागेल ना.
मसुरी मसुरी काली मिर्च.
इकडे एक यार.
हा Buy one get one free आहे.
सुरुची बघ, उडद पापड.
आणि हा पंजाबी मसाला पापड.
सुरुचीचे पण आलेले हे बघ, सुरुची आले.
हा
सुरुची हे बघ, सुरुचीचे, सुरुची दीपा, हे बघ सुरुची.
हे का सुरुची पंजाबी पापड,
नाही, प्रीमियम पापड.
लिज्जत पापड घेऊ आपण. ते कुरडई जाऊ द्या, आहे ना ते जिरे घ्यावा लागतील.
लवंग हे बघ, लवंग दीपा, जावित्री, लवंग,
अ हा
तीळ, धनिया. हे खाणार आहे का तुम्ही? डाळ्या फुटाण्याची डाळ, फुटाणे खाता ना तू? याच्या डाळ्या
हे जाऊ द्या जिरे.
पाहिजे असेल नाही पाहिजे असेल.
स्टार मॉल मध्ये भरपूर मोठं स्वस्त भेटतं जिरे. चला काय घेताय?
चटणी आज काय करायचं?
24 रुपयाला ना स्टार, स्टार फुल घेऊ.
मम्मी आज काय खाणार?
हा ए बस चालेल.
तर फुटाणे पाहिजे, फुटाणे पाहिजे का तुम्हाला? फुटाणे खाणार का?
चांगले आहे ना? घ्या मग हे. हे हा दाखव की याला, दाखव असं लाव, लाव ना, असं लाव ना. हा मस्त दिसतो. हा घ्यायचा का? हा हा लाव बरं. हा शकता 99 रुपयाला किती छान पॅन आहे, पण कसलं आहे काय माहिती. बघते.
आणि सॉसपॅन. तर बघू शकता पर्स किती छान आहे. थांब ना विहान. आणि ह्या नवीन आलेल्या ज्यूटच्या. थांब रे. 399चे.
आम्ही रुची डाएट पण डाएट.
इथे थोडीफार शॉपिंग झाली आहे. तर मला खूप छान भेटलं स्टोरेज बॉक्स, तर तो घरी गेल्यावर दाखवते. विहान, विहान कंटाळालाय खूप. तर डीमार्ट मध्ये शॉपिंग झालेली आहे थोडीफार. बघू शकता कियारा. म्हणजे अंधार होऊन गेला, आलो होतो तेव्हा एकदम दुपार, पण इतकी गर्दी होती आज, जास्तच गर्दी होती, मला शूट करताच नाही आला जास्त. उद्या स्कूलला काही पाठवणार नाही आणि मग मला शूट जास्त करताच आलं नाही, त्याच्याकडे लक्ष दिलं आणि पटापट शॉपिंग करून घेतली. ते स्टोरेज बॉक्स घेतला होता, इतका छान होता, पण काय झालं ठेवून दिला, म्हटलं नको आता, पण अडचण होऊन राहील, कारण माझ्याकडे खूप स्टोरेज बॉक्स आहे कानातले वगैरे ठेवण्यासाठी. तर मग घेत मी नव्हती घेत, पण वैभव म्हणे घे घे, पण मीच नाही घेतलं, ठेवून दिलं. तर आता वैभव गाडी आणण्यासाठी गेली तिकडे. आणि मग बाकी ना मी लिक्विड घेऊन टाकलं, तर ते कपड्यांचं भरपूर 5 किलो 5 लिटर येतं, तर ते भरपूर लागतं ना, त्याच्यामुळे. बाकी असंच सामान तेल वगैरे घेतलेला. काय थांब आता, गाडी येतील मग आपण. तर चला आता घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. कियारा. तर इथे आमचं जेवण झालं, किचन आवरून झालं, सगळं भांडे लावले डिशवॉशरला. तर मी डीमार्टमधून काय काय आणलं ते दाखवते. सर्दी झाली होती म्हणून तेव्हा ब्लॉग आल्यानंतर सुरू नाही केला, तर म्हटलं चला आता संपवायच्या आधी काय काय आणलं ते दाखवते. पहिल्यांदा तर आणलेलं होतं मी डीमार्टमधून फुटाणे, इतके छान भेटतात, काढून ठेवले मी याच्यामध्ये, बघू शकता. तर इतके मस्त क्रिस्पी आणि इतके छान क्वालिटीचे आहे. तर हे फक्त मिळाले किती, I think 60 का काहीतरी 70 काहीतरी मिळाले, 50 का 60 रुपयाला एवढे. तर मुलांना लागतं ना थंडीमध्ये खाण्यासाठी. नंतर इथे ऑइल आणलेलं आहे, तर ते पण ठेवायचं राहून गेलं, आता उद्याच ठेवेल मी. तर 4 लिटर घेऊन आली ऑइल, सनफ्लॉवर ऑइल. त्याच्यानंतर मिरची माझी संपली होती म्हणून आंबारी आणली, कारण ही खूप तिखट पण असते आणि लाल पण असतो कलर खूप. तर आंबारी मिरची घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर हे ग्रीन टी, तर वैभवसाठी ग्रीन टी लागते वैभवला, तर त्यांच्यासाठी ग्रीन टी. त्याच्यानंतर पास्ता मसाला आणला, कारण मुलांना मी स्नॅकला पास्ता करून देते टिफिनला वगैरे. तर पास्ता मसाला इथे हा पास्ता मिळाला मला, तर मग हा आणला. त्याच्यानंतर वियांसाठी मेयोनीज घेऊन आली. त्याच्यानंतर इथे सुरुचीची कोरिएंडर पावडर आणि इथे स्टार फुल आहे खड्या मसाल्यामधलं. आणि हे कांदे आहे, हे येताना घेऊन आली इथून. तर मेन म्हणजे मला लिक्विड घ्यायचं होतं कपड्यांचं, तर हे लिक्विड बघू शकता, हे लिक्विड घेतलं, 5 लिटर आहे, 349ला पडलं हे 5 लिटर. आणि हे मला 4 ते 5 महिने जातं हे लिक्विड, खूप बेस्ट आहे आणि कपडे पण छान निघतात. तर याचं नाव आहे Overlight extra power liquid detergent. तर हे फ्रंट लोडला पण चालेल आणि टॉप लोडला पण चालेल, हे दोन्ही वॉशिंग मशीनला चालेल. तर हे घेऊन आली मी 5 लिटरचं, एकदाच 4-5 महिने जातं मला. तर आता उद्या मी काय करेल, हे लिक्विड काढून ठेवले एका बॉटलमध्ये आणि ते यूज करेल, कारण एवढं घेऊन मला करता येणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आमचं वॉशिंग मशीन आता वरती ठेवलेलं आहे त्याच्यामुळे. तर एवढं सामान घेऊन आली डीमार्टमधून आणि मला व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण खूप इतकी गर्दी होती ना, आणि एवढ्या गर्दीत मला चांगलं वाटत नाही शूट करायला. जेव्हा गर्दी नसेल तेव्हा शूट करते, पण मग खूपच गर्दी होती, मला शूट करता जमलं नाही, तर त्याच्यामुळे. तर एवढं सामान घेऊन आलेली आहे. तर असा होता माझा ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आज मस्त केलेलं मी काळ्या मसाल्याचं चिकन, पोळी, भात केलेलं, जेवण झालं आणि आता म्हटलं चला बोलू तुमच्याशी. तर एवढं सामान घेऊन आलेली आहे. आणि अजून हे आणलं, चीज वगैरे ते आणलेलं आहे. कियानासाठी स्कर्ट बघितले ते घेऊन आली, 2 एक स्कर्ट छान मिळतात तिथे.
वापरायला पॅन्ट वगैरे मी तिथूनच घेते तिला. त्याच्यानंतर हे मला स्टोरेज बॉक्स घ्यायचा होता, घेतला होता मी, पण नंतर ठेवून दिला, म्हटलं नको सध्या, कारण प्लॅस्टिक प्लॅस्टिक खूप जमा होत राहतं. मग परत कॅन्सल केला. तिथे इतका छान होता. तिथे तुम्हाला घ्यायचा असेल ना तर ज्वेलरीसाठी ज्वेलरी ठेवू शकतो असा स्टोरेज. उघडला की चार कप्पे ओपन होता, खाली मोठा कप्पा आणि त्याच्यामध्ये आपण आपली ज्वेलरी, कानातले वगैरे ठेवू शकतो. इतका छान होता, मला शूट करायचं राहून गेलं. तर जाऊ दे, आता पुढच्या वेळेस गेली, कमी गर्दी असली तर शूट केलं तर दाखवेल तुम्हाला. तर चला, ब्लॉग इथेच संपवते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.